या शहराला जरंगे काय आणखीन कोणी सुद्धा त्रासात टाकू शकत नाही अ अरे सर तर सोड जरंगे, तीळ मात्र सुद्धा आरक्षण देता येत नाही जरंगे, बरोबर मीडियानं ओळखलं यात्रा जरंगे मुंबई जाम कुणी करू शकत नाही आर्थिक राजधानीला वेटीस धरला जाऊ शकत नाही जरंगे त्याच्यामुळं खबरदार राज्य सरकार ऐका राज्य सरकार चोवीस तारखेच्या अगोदर जे काही करायचंय ते करा वसुली सुरू करा सगळे ठिकाणावर येतील माझ्या ठिकाणावर येईल ताळ्या ठिकाण्यावर येईल माझ्या बॉम्बेला ही आर्थिक राजधानी आहे ही जगात मानलेलं शहर आहे आंतरराष्ट्रीय शहर आहे या शहराला जरंगे काय आणखीन कोणी सुद्धा त्रासात टाकू शकत नाही सरसकटर सोडा जरंगे सर तर सोड जरंगे अरे सरसकटर सोड जरंगे तीळ मात्र सुद्धा आरक्षण देता येत नाही कारण कायदा म्हणतो आधी मागास ठरावं लागतंय आणि नंतर आरक्षण मिळू शकतंय